हे काय?
नाचण्याची.
नाचण्याचे आंबे.
होय, हे बीटचा पराठा आहे बरोबर आणि बीटचा पराठा. आणि हे मोड आलेला.
हे काय काय?
मेथी पराठा.
हां.
हा मेथी पराठा आहे. नंतर ही थापी वडी, मक्याचा खिचडा आणि कोशिंबीर.
हां. तुमचं काय की काय काय आहे?
हे बीटचा पराठा आहे दह्याबरोबर खायला, मोड आलेल्या धान्याचा कुर्मा आणि बीटचा हलवा.
हां. हां.
टेस्ट करून बघा.
मॅडम, तुमचं काय? नाही नंतर.
माझं नाचण्यापासून आंबील, सर्व डाळींपासून दही धपाटे आणि मैद्यापासून घरच्या घरी तव्यावर पिझ्झा.
मैद्यापासून बनवलेला पिझ्झा आहे का?
घरच्या घरी. एक टेस्ट देतो तुला, थांब, मी पण एक टेस्ट.
हे जरा काय काय सांगायचं?
हा गायक चिवडा, हे नमकीन शंकरपाळी आणि हे मेथी खस्ता मटरी.
हां. हां. हं.
मसाला पापड आणि आळूवडी.
आलूवडी. तुमचं काय काय आहे?
गव्हाच्या पिठापासून तयार केलेली खारी पोळी.
कशापासून?
गव्हाच्या पिठापासून.
आणि सगळे तेच आहे का?
तेच आहे फक्त.
सॉस आणि ते.
हा, हे असं पण खाऊ शकते आणि असं पण खाऊ शकते.
हां. काय?
मखना भेळ.
मखना भेळ.
फळांपासून बनवलंय.
हां.
सगळी फळं वापरून उन्हाळ्यासाठीच डेझर्ट आहे. दिसताना हे फक्त एक आईस्क्रीम दिसणार, पण ह्यात सगळी फळं जाणार मुलांना.
फळांचा आहे का सगळ्या?
हा, फळांचं. आणि हे मोड आलेल्या कडधान्यांची मिसळ आहे, भेलपुरी.
हं.
दिसताना चाट दिसणार, पण आत सगळे मोड आलेले कडधान्य, प्रोटीन जाणार.
बरं बरं. Okay, thank you. कशाचं आहे हे?
भाज्यांच्या पासून बनवलं.
कशापासून?
भाज्या भाज्या.
भाज्यांपासून.
पालक बाजरीची वडी, बाजरीचं पीठ
पालक आणि हां, त्याच्यापासून बनवलेली वडी. आणि हे
आणि सर्व मिक्स पिठांचे मुटके, सर्व मिक्स पिठांचे.
हां, तुमचं काय?
धपाटे, बाजरीचे धपाटे.
हां, बाजरीचे धपाटे. पहिला सांगा.
कोबी मंचुरियन मैद्याचा आणि याचा आहे.
मैद्याचं आणि
मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पीठ, soya sauce, chilli sauce, red sauce, सगळं सॉस म्हणून केलेलं.
गोबी मंचुरियन.
कोबी मंचुरियन.
तुमचं काय हो?
माझे बीटचे थालीपीठ आहे, त्यात सगळे व्हेजिटेबल्स आहेत, कॅरेट, काकडी आणि पनीर आणि गुलाबजाम बिस्किटचं.
हम्म.
मग मी बनवायला लागलो, जरा थांबा, बनवते जरा.
गोड नाही आवडत?
काय केलाय?
मी चाट केलंय, बॉम्बे चाट केलंय.
हां
गव्हाचं पीठ, रवा, मैदा आणि चटण्या तीन प्रकारच्या केल्या त्या.
हां हां
एक कोळ आणि मिरचीचं आणि ह्याचं पुदिन्याची चटणी.
हां.
थांबा जरा, खावा जरा, जरा 2 मिनिटं थांबा. झालं, एवढं टाकतो.
हं.
सोयाबीन भुर्जी आणि
सोयाबीन भुर्जी आणि नाचणीचे अंडे.
नाचणीची आमटी.
हां,
आता काय
प्रोटीन भेळ आहे का ही? प्रोटीन भेळ.
फक्त याचाच तेवढा घ्या आता.
असू दे, बस तेवढंच. हां.